आज आपल्या या ठिकाणी आळे फाट्यापासनं साधारण बेल्हे गावापर्यंत आपला विशेषतः आळे ते आळे फाटा या ठिकाणी आपण पाहिलेला आहे. या हायवेवरती दोन्ही बाजूने पूर्ण रस्ता खचलेला आहे. इथून पाठीमागच्या काळामध्ये बऱ्याच वेळा तक्रार करून या ठिकाणी रस्त्याची कामं दुरुस्ती तात्पुरती करतात, परंतु या ठिकाणचं काम कायमस्वरूपी या ठिकाणी होत नाही. त्यामुळे आपण या ठिकाणी पाहिलेलं आहे, आत्ता ही ST चाललेली आहे नगरकडे. त्या STमध्ये हे लहान मुलगा आहे, या खड्ड्यांमुळे त्यांचं डोकं आपटून त्याला 3 टाके त्या ठिकाणी डोक्याला पडलेले आहेत. आम्ही सर्व प्रवासी या ठिकाणी उपस्थित आहेत. काही पेशंट लोक असतात. आळेफाट्याला स्टँडमध्ये देखील भरपूर असे मोठ्या प्रमाणात खड्डे झालेले आहेत. त्यामुळे आपण प्रशासनाने याबाबत लक्ष घातलं पाहिजे आणि वेळोवेळी आम्ही या ठिकाणी नेहमी आंदोलन करत असतो. आळेफाटा असेल, पलीकडे जवळ आळे स्टँडच्या पलीकडं भला मोठा खड्डा आहे. मार्केट यार्डच्या समोर एक खड्डा तर कायमस्वरूपी त्या ठिकाणी आहे. तो खड्डा वारंवार बुजवतात, परंतु ते खड्ड्याचा काही उपयोग होत नाही. 2 दिवसामध्ये पुन्हा त्या ठिकाणी उखडलं जातं. अशा प्रकारचं या ठिकाणी नेहमी गंभीर असे ॲक्सिडेंट होतात. कुणाचा जीव जाऊ नये म्हणून आम्ही पुन्हा एकदा या ठिकाणी आंदोलन करत आहे.
आळा ते आळा फाटा खड्डे झाले जबरदस्त. ॲक्सिडेंट झाले आता 2 मिनिटापूर्वी मी बोललो होतो.
मला फोन
हां, तर ते गेले आणि आता इथून पुढे जर 2 मिनिटं फक्त पाहिजे आपण, तिथे अवस्था बघा फक्त 2 मिनिटं इथं. मी तुम्हाला थोडक्यात सांगतो.
ते काम बऱ्याच ठिकाणी प्रॉब्लेम काय होतो, जिथं पाण्याचा प्रॉब्लेम होतोय ना, पाणी
इथं पाणी जायला जाणार आहे.
बरोबर सर, नमस्ते डॉक्टर अमोल कोल्हे. नको बरोबर सर, आपल्याकडे नगर कल्याण रोडला आणे ते आळेफाटा तो पॅच तुम्ही एकदा उद्या पाहून घ्या. ते वारंवार ॲक्सिडेंट होतात. मी आत्ता त्याच पॅचवर उभा आहे, तिथं प्रचंड खड्डे पडलेले आहेत आणि जे आपण कॉन्क्रिटीकरणाचं काम जे सुरू होतं आहे ते एक्झॅक्टली सुरू कुठून होणार आहे? मग हां, मग त्याला 2 फेजमध्ये करताना हा आणे ते आळेफाटा जो पॅच आहे हा आपण सायमल्टेनियसली करतायत असेल तर तो लवकर कव्हर करून घ्यायला सांगा ना. कारण ते ग्रामस्थांची तक्रार आहे, 7 वर्ष तो सतत ही कंप्लेंट आहे या पॅचची. तर तुम्ही उद्याच त्याची पाहणी करून घ्या आणि त्याचं तात्पुरतं काय करतायत ते बघा आणि कॉन्क्रिटीकरणाच्या याच्यामध्ये प्रायोरिटीवर हा पॅच घ्या. हां, ओके, thank you.